Yamunotri धामचे दरवाजे उघडल्यानंतर मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने भाविक दाखल झाल्याने अनेक किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी झाली आहे. या संबंधीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. लोक तासनतास अडकून पडले असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतंय की भाविक किती बिकट परिस्थितीत अडकले आहेत. जणू काही माणसांची वाहतूक कोंडी झाली आहे. हा व्हिडिओ शेअर करून प्रश्न उपस्थित केला जात आहे की हा प्रशासनाचा गंभीर दुर्लक्ष नाही का? व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती सीएम धामी यांना हाच प्रश्न विचारत आहे. यमुनोत्रीचे दरवाजे उघडल्यानंतर मोठ्या संख्येने भाविक येतात. अशा स्थितीत प्रशासनाला यासाठी अगोदर तयारी करावी लागते. मात्र 2 दिवसात निर्माण झालेल्या प्रकाराने प्रशासनाचा पर्दाफाश झाला आहे. आता भाविकांवर नियंत्रण ठेवणे प्रशासनाच्या नियंत्रणाबाहेर गेले आहे. Vidarbha news bureau, Yamunotri.